नमस्कार. अनेक दिवसांपासून चर्चेत असलेला बाई ग हा मराठी चित्रपट अखेरीस बारा जुलै दोन हजार चोवीसला प्रदर्शित झाला आहे. स्वप्नील जोशी, प्रार्थना बेहेरे, सुकन्या मोने, अदिती सारंगधार, सागर कारंडे अशी तगडी स्टारकास्ट असलेला हा चित्रपट प्रेक्षकांना फारसा आवडलेला दिसत नाही. कारण या चित्रपटाच्या पहिल्या दिवसाची कमाई अंदाजे आठ लाख रुपये इतकी झाली आहे. चित्रपट प्रदर्शित होताच अनेक प्रेक्षकांनी टीका करत काही कमेंट्स देखील केल्या आहेत. सुकन्या मोनेला तर आता बघायचा कंटाळा आलाय. प्रत्येक मूवीमध्ये सेम काम. बाकी teaser review as always super. Marathi मालिकांप्रमाणे मराठी सिनेमा दळभद्री झालाय. काही दर्जाच उरलेला नाही. वैताग आलाय तोच तोच विषय आणि तो म्हातारा शाहरुख खान मराठीतला. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंट मराठी सिनेमे पानचट असतात. परत हेच लोक बोलतात लोक थिएटरमध्ये का नाही येत. एक रेसिपी चालली की त्याच रेसिपीचे चित्रपट एकापाठोपाठ एक येणे ही मूळची बॉलिवूडची कीड आहे, जिची लागण मराठी चित्रपटसृष्टीला झाली आहे. आणि काळ्याचे पांढरे करायच्या धंद्यात निर्माते समाजाला काही वेगळं द्यायचा प्रयत्न का करतील? तुंबाडचं काय झालं? असं म्हणत काही प्रेक्षकांनी बाई ग या चित्रपटाला चांगला प्रतिसाद दिलेला नाही. तर तुम्ही बाई ग हा चित्रपट पाहिला का? आणि जर पाहिला असेल तर तुम्हाला तो चित्रपट कसा वाटला ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.